नमस्कार मित्रांनो, मी गणेश देवकते आपलं पुन्हा एकदा स्वागत करतोय Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व लाडक्या बहिणींना एक आनंदाची बातमी आहे. अखेर जी ई केवायसी करायची होती मित्रांनो, सर्व ज्या लाडक्या बहिणींना ती ई केवायसी चालू झालेली आहे. पोर्टलवरती जाऊन तुम्ही ई केवायसी करू शकता. कालच आपण आपल्या व्हिडिओमध्ये जी अपडेट होती, जो जी आर होता त्याबाबत बघितलं होतं. जर तुम्हाला तो जी आर वाचायचा असेल किंवा त्याबाबतची जर अपडेट बघायची असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जा आणि पाठीमागचा तो व्हिडिओ तुम्ही बघा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ही ई केवायसी प्रत्येक लाडक्या बहिणींना घर बसल्या मोबाईलवरून फक्त पाच मिनिटांमध्ये कशी करायचे हे सांगणार आहे आणि सोबत ज्या महत्त्वाच्या अपडेट आहेत त्या पण आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत, जेणेकरून ज्या प्रत्येक लाडक्या बहिणींना या योजनेचा फायदा होईल आणि ज्या अपडेट आहेत त्यानुसार ज्या प्रोसेस करायच्या आहेत त्याचा पण फायदा होईल. मित्रांनो, तुम्हाला ही ई केवायसी करण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवरती येत राहतात, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. मित्रांनो, ही प्रोसेस करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती गुगल क्रोम ओपन करून घ्यायचा आहे आणि तिथं सर्च करायचं आहे लाडकी बहीण योजना. त्यानंतर जी पहिली लिंक दिसेल त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो, इथे बघू शकतात आपण या वेबसाईटवरती आल्यानंतर इथे तुम्हाला ई केवायसी करण्यासाठी इथं क्लिक करा असं दाखवत आहे. आता याच्यानंतरची प्रोसेस काय आहे आणि स्टेप बाय स्टेप ज्या प्रोसेस आहे ते तुम्हाला कराव्या लागणार आहेत ते आपण लगेच बघणार आहोत. आता मित्रांनो, तुम्हाला ई केवायसी करण्याबाबतची जी अपडेट आहे ती मी सांगितली आहे. आपल्या वेबसाईटला व्हिजिट केल्यानंतर, ऑफिशियल वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला जे बॅनर दाखवलं होतं त्यावरती जायचं आहे. आता मित्रांनो, त्या वेबसाईटला सध्या लोड असल्यामुळे व काही ग्लिच असल्यामुळे आपण तिथून जी प्रोसेस आहे ती बघू शकत नाही किंवा जर ह्या स्टेप जर काही फॉलो केल्या तर तुम्हाला समजून जाईल तुम्ही मोबाईलवरून कशी केवायसी करू शकता हे तुम्हाला मी सांगणार आहे. आता इथं बॅनरवरती क्लिक केल्यानंतर इथं बघू शकतात हे तुम्हाला वाचायचं आहे. इथं काय दिलेलं आहे, ई केवायसी फॉर्म उघडणार आहे. त्यानंतर लाभार्थ्यांना त्यांचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, त्याच्यानुसार त्यांची पडताळणी होणार आहे आणि त्याच्यानंतर एक ऑप्शन केवायसी, नंतर एक कॅप्चा टाकायचा ऑप्शन येतं, तो कॅप्चा टाकून सबमिट बटनावरती क्लिक करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला सेंड ओ टी पी यावरती क्लिक करून घेतल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी आलेला दिसेल. हे झाल्यानंतर मित्रांनो, त्याच्यानंतरची जी प्रोसेस आहे, जी स्टेप आहे ते बघू शकतात. आपली केवायसी आधीच पूर्ण झाले आहे किंवा नाही हे तपासले जाईल. आता ज्यांना हप्ते भेटतायत आणि मागचा हप्ता भेटला होता त्यांचा ई केवायसी झालाय असं तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला त्यानंतर ई केवायसी करायची गरज नाही. पण ज्यांना ई केवायसी झालेलं नाही असा पर्याय येईल. त्याच्यानंतर इथे बघू शकतात एक ऑप्शन ओपन होईल किंवा दोन ऑप्शन ओपन होतील. तिथं तिथं ई केवायसी आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश प्राप्त होईल आणि जर नसेल झाली तर इथं बघू शकतात तुम्ही आधार क्रमांक लाभार्थ्यांना मंजूर यादीत आहे की नाही हा तपासला जाईल. म्हणजेच तुम्हाला पुढे जो फॉर्म आहे ई केवायसी करण्याचा तो तुम्हाला ओपन झालेला दिसेल. आता इथं बघू शकता मित्रांनो, तुम्हाला नाही का एक नंबरला आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र नाही असा संदेश आला तर इथं समजून जायचं आहे लाभार्थ्यांचं जे आधार कार्ड आहे मोबाईलला जो ओ टी पी आहे तो तुम्हाला सेंड करायचा आहे. त्यानंतर तो ओ टी पी टाकून सबमिट बटनावरती क्लिक करून घ्यायचा आहे. आता तिसरा पॉइंट म्हणजे मित्रांनो, तुम्हाला नंतर जी आहे पृष्ठावरती जी ई केवायसी आहे, ई केवायसीच्या नंतर एक ऑप्शन ओपन होईल, त्यावरती तुम्हाला जे पती आहेत, जर तुमचं लग्न झालेलं असेल किंवा नसेल झालेलं तर जे वडील आहेत त्यांचा जो आधार क्रमांक आहे त्यांचा आधार क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. नंतर इथं कॅप्चा टाकून तुम्हाला सेंड ओ टी पी बटनावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, ही जी अपडेट आहे ही क्रॉस चेक होणार आहे. म्हणजेच मित्रांनो, जर तुम्ही लग्न झालेलं नसेल, अनमॅरिड असेल किंवा मॅरिड असेल, तुमची जी संपत्ती आहे ती कॅल्क्युलेट ऑनलाईन होईल. जसं की तुमचे वडील किंवा पती आहेत यांचं जे डाटा आहे आधार कार्ड मार्फत जो आहे तो सर्च केला जाईल आणि त्याच्यानुसार जी संपत्ती आहे त्यांचं जर उत्पन्न अडीच लाखाच्या वरती जर दिसलं तर तुम्ही या योजनेमधून बाद होणार आहे. आता जो आधारला लिंक मोबाईल नंबर आहे त्यांच्या मोबाईलवरती पण एक ओ टी पी जाणार आहे. जर ही केवायसी जर नाही केली तरी पण तुम्ही यामध्ये लाभ घेऊ नाही शकणार आणि जर केली तर तुमचं जे क्रॉस चेक करून जो डाटा आहे तो पडताळला जाईल आणि त्याच्यानुसार तुम्हाला जे योजनेचा लाभ आहे तो द्यायचा आहे किंवा नाही द्यायचा आहे हे पुढे बघण्यात येणार आहे. आता मित्रांनो, ह्या काही गोष्टी आहेत त्या सर्वांनी लक्षात ठेवायच्या आहेत. आता इथं बघू शकता काही पॉइंट देण्यात आलेले आहेत. इथं तुम्हाला जात प्रवर्ग पर्याय निवडायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खालील बाबी प्रमाणित म्हणजे डिक्लरेशन आहे ते तुम्हाला ऍक्सेप्ट करायचं आहे. आता इथं बघू शकता माझ्या कुटुंबातील सदस्य किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी कोणत्या नोकरीला नाही किंवा भारत सरकारच्या किंवा कोणते पण असे सेवा निवृत्त किंवा वेतन घेतात असं होय किंवा नाही मध्ये तुम्ही देऊ शकता. इथं तुम्हाला नाही वरती टिक करायचं आहे. आता माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित लाभ घेत आहे आणि इथं तुम्हाला बघू शकता तुमच्या फॅमिलीनुसार तुम्ही इथं त्याचं सिलेक्शन करू शकता. नंतर तुम्हाला एक चेकबॉक्स दिसेल, त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक मेसेज आलेला दिसेल. इथे बघू शकता असा काही मेसेज राहणार आहे तो सक्सेसफुली तुमची जी केवायसी आहे ती पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेला आहे असा संदेश तुम्हाला तिथं आलेला दिसेल आणि तुमच्या मोबाईलवरती पण तो संदेश येणार आहे. मित्रांनो, ह्या काही गोष्टीनुसार तुमची जी ई केवायसी आहे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून फक्त पाच मिनिटांमध्ये पूर्ण करू शकता. ही महत्त्वाची अपडेट होती. ही जर अपडेट आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. आपल्या लाडक्या बहिणीमध्ये व्हॉट्सअप ग्रुपमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांची धावपळ होणार नाही आणि घर बसल्या त्या पण केवायसी करू शकतील. तर मित्रांनो, अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.